मोंढाळा शिवारात शेती नुकसानीचे पंचनामे सुरू. शेतकरी आता मदतीच्या प्रतीक्षेत. भुसावळ तालुक्यातील मोंढाळा शिवारात सततच्या मुसळधार पावसामुळे खरीपाच्या कापूस, मका, सोयाबीन, भाजीपाला तसेच बागायत क्षेत्राचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले आहे. महसूल व कृषी विभागाच्या सूचनेनुसार ग्राम महसूल अधिकारी रुपेश लिधुरकर व कृषी सहाय्यक अधिकारी मानसेक भोळे यांनी प्रत्यक्ष शेती शिवारात बांधावर जाऊन पीक नुकसानीची पाहणी करीत पंचनामे करण्याच्या कामास गती दिली आहे. शेती शिवारातील चिखलातून मार्ग काढत दोन्ही अधिकारी प्रशासनाच्या वतीने शेतकऱ्यांच्या समस्या समजून घेत आहेत. गत सप्ताहात झालेल्या अतिवृष्टीमुळे पिकांचे मोठे नुकसान झाले असून शेतकऱ्यांच्या हातातोंडाशी आलेली पिके वाया गेली आहेत. विकास सोसायटी व बँकेच्या माध्यमातून घेतलेले कर्ज डोक्यावर असून कुटुंबाचा चरितार्थ भविष्यात चालवावा कसा या विवंचनेत शेतकरी दिसून येत आहे. महसूल व कृषी विभागाने दिरंगाई न करता पंचनाम्यास वेग दिला आहे. स्थानिक पातळीवरील लोकप्रतिनिधी, शेतकरी यावेळी आपल्या व्यथा मांडत असल्याचे दिसून आले.
नरम झाला आणि ते खाली पाणीच पाणी झालं ना.
शासनाने शेतकऱ्यांना आर्थिक मदत उपलब्ध करून द्यावी अशी मागणी यावेळी शेतकऱ्यांनी केली आहे. मनोहर लोणे, Divya Maharashtra News, Mondhala.